नमस्कार, Live मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज चोवीस डिसेंबर राष्ट्रीय ग्राहक दिन. या राष्ट्रीय ग्राहक दिनाचे औचित्य साधत आज आपण आलेलो आहोत kolhapuraतील भवानी मंडप या ठिकाणी. आज आपल्या सोबत आहेत kolhapuraतील जिल्हा संरक्षण समितीचे सदस्य डॉक्टर देसाई सर. तर त्यांच्याकडून जाणून घेऊयात आज आपण ग्राहक दिनाचे महत्त्व आणि ग्राहक दिनाची माहिती.
नम नमस्कार मॅडम.
नमस्कार सर.
अ, मी डॉक्टर अजित देसाई, प्रांत ग्राहक संघटना अ, ह्याचा अ, महाराष्ट्र गोवा दीव दमणचा मी कार्याध्यक्ष आहे. आमची संस्था बावीस राज्यामध्ये कार्य करत आहे ग्राहकांच्यासाठी. तर आज ग्राहक दिन आहे. राष्ट्रीय ग्राहक दिन अ, अ, हा चोवीस डिसेंबरला साजरा केला जातो. त्याचा उद्देश असा आहे की हा ग्राहक कायदा एकोणीसशे शहाऐंशी साला लागू झाला, तर त्याच्या स्मरणार्थ हा ग्राहक दिन साजरा केला जातो. तर ॲक्च्युली ग्राहक कायदा हा ग्राहक ग्राहक कायद्याच्यामध्ये ग्राहकांचे हक्क, एक तर पहिला हक्क असतो तो सुरक्षेचा हक्क असतो, घातक वस्तू व सेवापासून संरक्षण करण्याचा हक्क असतो. दुसरा माहितीचा हक्क, वस्तू व सेवाची योग्य स्पष्ट माहिती मिळवणे. तिसरा निवडीचा हक्क, वि-, विविध पर्यायांमधून आपली गरजेनुसार निवड करण्याचा अधिकार हा ग्राहकांचा असतो. चौथा हक्क असतो निवारणाचा हक्क, खराब वस्तू सेवेसाठी तक्रारीचे निवारण करण्यासाठी. पाचवा हक्क असतो हा शिक्षणाचा हक्क, ग्राहक हक्काविषयी जागृत, अ, मिळवणे. आणि सहावा हक्क असतो हा तक्रारी गांभीर्यानं ऐकून त्याची उपाययोजना करणे. तर ह्यासाठी, अ, अशासकीय अशा बऱ्याच ग्राहक संघटना आहेत, त्या ग्राहकांना मदत करून त्या ग्राहकांना होणारा प्रॉब्लेमपासून, अ, सॉल्व्ह करत असतात. ग्राहकांचे संरक्षण आणि ग्राहकांना कायद्याचं ज्ञान देऊन ग्राहकांना जे येणारे प्रॉब्लेम आहेत त्यातून ते मार्गदर्शन करून ग्राहकांच्या तक्रारीचं निवारण करत होते.
अ, ग्राहकांनी कोणकोणत्या ठिकाणी अ, तक्रार करावी, नोंद करावी?
अ, ग्राहकांनी एकतर जिल्हा ग्राहक निवारण केंद्र आहे, त्याचबरोबर सामाजिक अशा, अ, त-, ग्राहकां, ग्राहकांच्यासाठी की नाही ग्राहक निवारण मोफत निवारण केंद्र भरपूर ठिकाणी आहेत अशा. तर अशा ठिकाणी जाऊन आपल्याला झालेल्या वस्तूचं बिल आणि पावती दाखवून त्याची योग्य अशी तक्रार करावी.
तर आता आपल्यासोबत आहेत पुरवठा निरीक्षक काटकर सर.
आज चोवीस डिसेंबर आहे. हा चोवीस डिसेंबर ग्राहक दिन म्हणून अ, पूर्ण महाराष्ट्रात आणि देशात साजरा केला जातो. तर ग्राहकांची अ, जशी फसवणूक होते विविध ठिकाणी, तर ती फसवणूक होऊ नये, जा ग्राहकांमध्ये जागरूकता निर्माण व्हावी त्या उद्देशाने हा दिवस साजरा केला जा- जातो. चोवीस डिसेंबर एकोणीसशे सत्त्याण्णवपासून ग्राहक दिन भारतात साजरा केला जातो. अ, लोकांच्या कल्याणासाठी अ, हा कार्यक्रम अ, शासनाकडनं ला- राबवला जातो. मग त्यासाठी विविध प्रकारचे स्टॉल आम्ही अ, अ, इथं अ, उभे केले, जसं की अ, अन्नधान्य विभागातर्फे अ, अ, एक स्टॉल आहे. भारत गॅस जे गॅस एजन्सी असतात आपल्या विविध, त्यांच्यातर्फे एक स्टॉल आहे. आपल्या महामंडळाच्या सोयी असतात त्यांच्यातर्फे एक स्टॉल आहे. जे कृषी विभाग आपला आहे, कृषी विभाग पण अ, विविध योजना अ, राबवतो, मग त्या संदर्भात पण एक स्टॉल आहे. आपल्या आर टी ओकडनं एक स्टॉल आहे. आपण जसं लायसन्स वगैरे काढतो, अशा बऱ्याच गोष्टी असतात अ, अ, परिवहनमध्ये, त्या त्यांच्या त्याच्याविषयी त्या संदर्भात पण एक स्टॉल आहे. जशी बँक पण आपल्याला सुविधा पुरवते, जसं लोन वगैरे, तर बँकेचा एक लीड बँकेचा स्टॉल इथं आम्ही लावला आहे.
अ, kolhapurमध्ये या उपक्रमाला कसा प्रतिसाद मिळतो?
बऱ्यापैकी चांगला प्रतिसाद मिळाला. बरीच लोक इथं आले होती माहिती घ्यायला, शाळेचे विद्यार्थी पण आलेले. त्यांची पण कसं जी यंग जनरेशन आहे ती जर अवेअर झाली तर पुढचा देशाचा विकास चांगला होईल, हे सगळ्यात महत्त्वाचं होतं. ते आले, त्यांनी पार्टिसिपेट पण केलं.
बी एस एन एल हा सर्वसामान्यांचा विश्वासाचं नातं जोडलेलं आहे. माणसं जोडणारी माणसं म्हणून आपल्या या अ, भारतीय आपल्या कंपनीकडे विश्वासानं बघितलं जातं. खेडोपाडी गावामध्ये असेल, अ, वाडी वस्तीमध्ये असेल, फक्त एकमेव अशी एक सेवा आहे आपली, आपली स्वतःची मा-, शासनाची सेवा म्हणून की बी एस एन एल हे घरोघरी पोहोचलेलं आहे.
घरगुतीरित्या अन्नामध्ये होणारी भेसळ कशा पद्धतीने ओळखली पाहिजे?
हा, नमस्कार. अ, घरगुतीरित्या आपण काही बेसिक गोष्टीद्वारे आपण अन्नामधली भेसळ ओळखू शकतो. त्याचे मी काही नमुने दाखवतो. अ, खाली बघू शकता, चहापुडीमध्ये हल्ली आपण मोठ्या प्रमाणात चहापुडीचा वापर करतोय. अ, चांगली चहापूड असती ती अशा प्रकारची असती. त्याच्यामध्ये पाण्याचा आपण फिल्टर पेपर घ्यायचा आणि थोडं मायन्युटली त्याच्यामध्ये चहापुडीचे हे सॅम्पल ठेवायचे आणि पाण्याचे ड्रॉप्स आपण सोडायचे. ज्यावेळी पाण्याचे ड्रॉप सोडल्यानंतर असा कलर जर सोडला चहापुडीनं तर ती भेसळयुक्त चहापूड आहे असं ओळ-, अ, असं समजण्यात यावं. आणि चांगली असते ती कलर सोडत नाही चहापूड, हे एक आपण बघू शकतो.
आता फळांमध्ये वापरले जाणारे जे कलर आहेत ते मग अफेक्टिव्ह असू शकतात का ग्राह- शरीरासाठी?
अ, फळामध्ये कलर नसतात, त्याच्यामध्ये प्रिझर्-, प्रिझर्वेटिव्ह वापरले जातात. कलर पण वापरतात ते. अ, त्याचं प्रमाण एक ठराविक असतं. शंभर पीपीएमच्या जर आत असेल तर ते आपल्याला शरीरावर त्याचं निगेटिव्ह इम्पॅक्ट होत नाही. शंभर पीपीएमच्या वरती जर वापरलं तर त्याचा आपल्या शरीरावर परिणाम होऊ शकतात.
तर अशा प्रकारे आपण जाणून घेतलीत राष्ट्रीय ग्राहक हक्क दिनासंबंधाची माहिती, ग्राहक आणि ग्राहकांचे हक्क आणि ग्राहकांची सजगता जागरूकता कशी राखावी याबद्दलची माहिती. कॅमेरा पर्सन रवींद्र बागलसह मी अमृता बुगले, Live Marathi.